त्यामुळे काँग्रेसचा एकही नेता अ, तिथे अ, उपस्थित नव्हते आणि बोलवलं नाही काय, असा देखील सवाल जो आहे बावनकुळेंनी केलेला आहे.
असे काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा, एक वेळा होणार नाही. त्यामुळे त्यांनी आमची चिंता करू नये. आम्ही का गेलो नाही, का जाऊ नये ते आमचं आम्ही ठरवू.
भाऊ, शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, त्यावर तुम्ही ट्विट सुद्धा केलेलं आहे आणि सोबतच त्यांनी ठाकरे ब्रँड नाही असंही एक वक्तव्य केलेलं आहे.
त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँड मधून झालाय.
कारण.
याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. अरे आहे बाळासाहेबांची कृपा होती, vijay wadettiwar सारखा माणूस आज काँग्रेसचा ना-, नेता झालाय. पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली. कधीच ठाकरेंनी जात पात धर्मपंथ पाहिला नाही बाळासाहेबांनी, आणि तो वेगळा विषय आहे. आता अलीकडे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे इतका पोटशूळ आणि इतकी, अ, वेदना यांना काय होते तर यांचं यांना माहीत, आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही. पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले.